Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. महाराष्ट्रासारख्या प्रांतात जिथे आपण कोण आहोत आणि आपल्या क्षमता काय आहेत याचं भान जिथे हरवत चाललं आहे, अशा वेळेला गजानन मेहेंदळेकर सारखी माणसं आपल्यात नाहीत, ज्यांना पटकन एक संदर्भ विचारता येईल, ज्यांच्यामुळे एक दृष्टिकोन मिळेल, अशी माणसं आसपास न दिसणं हे दुर्दैवी असल्याची भावना मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्यक्त केली. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन भास्कर मेहेंदळे यांचं बुधवारी संध्याकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. ते अठ्याहत्तर वर्षाचे होते. मेहेंदळे यांनी गेल्या अर्धशतकाहून अधिक काळ इतिहास संशोधन कार्याला वाहून घेतलं होतं. शिवचरित्र आणि युद्ध इतिहासाचे ते गाढे अभ्यासक होते. गजानन मेहेंदळे यांच्या निधनानंतर राज ठाकरेंनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्राचे गाढे अभ्यासक असलेले गजानन भास्कर मेहेंदळे यांचं बुधवारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. ते अठ्याहत्तर वर्षाचे होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य इतिहास संशोधनासाठी समर्पित केलं होतं. ते अविवाहित होते. सध्या त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी भारत इतिहास संशोधक मंडळ येथे ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर दुपारी एक वाजता वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. नुकताच शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये एक पत्रकार परिषद घेऊन अनेक विषयांवर भाष्य केलं. मागील काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र निवडणुका लढतील अशी चर्चा आहे आणि तसे संकेतही त्यावर शरद पवार यांनी मोठे भाष्य केले. फक्त हेच नाही तर अनेक वर्षानंतर दोघा भावांचे मनोमिलन होताना अख्ख्या राज्याने बघितलं. अनेक वर्षानंतर राज ठाकरे यांच्या घरच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे हे संपूर्ण परिवारासह पोहोचले होते. दोघा भावांना एकाच मंचावर पाहून शिवसैनिकांचे मन भरून आले. शेवटी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत असल्याने बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण होताना दिसतंय. आता शरद पवार यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र निवडणूक लढण्याच्या मुद्द्यावर भाष्य केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कृत्याची हायकोर्टाकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. इमारती पाडण्याचे महानगरपालिकेच्या नोटीस कोणत्या अधिकाराखाली रोखल्या असा सवाल कोर्टाने उपस्थित केला. चौदा मजली नैवेद्य आणि सात मजली अलबेला इमारत महापालिकेकडून बेकायदा घोषित करण्यात आली आहे. नवी मुंबईतील वाशी येथील कथित बेकायदा इमारत प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अधिकारासंदर्भात विचारणा केली आहे.
शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या दादरच्या शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर लाल रंग टाकल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. विशेष म्हणजे आरोपी हा ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा चुलत भाऊ असल्याची माहिती प्राथमिक तपासातून पुढे आली आहे. उपेंद्र गुणाजी पावसकर असे आरोपीचं नाव असून गुन्हा केल्याचे त्याने कबूल केल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याजवळ लाल रंग टाकून विटंबना करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर शिवसेनेकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. तर दोन्ही ठाकरे बंधूंनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली होती. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सर्वसामान्यपणे गरीब घरातील मुलं अंगणवाडीत प्रवेश घेतात असा अनेकांचा समज असतो, परंतु नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी हा समज मोडीत काढला आहे. त्यांनी त्यांच्या जुळ्या मुलांना अंगणवाडीत प्रवेश घेतला आहे. नंदुरबार शहरापासून तीन ते चार किलोमीटर असलेल्या टोकर तलाव इथल्या अंगणवाडीत त्यांनी मुलांसाठी प्रवेश घेतला आहे. या अंगणवाडीतल्या सेविका आणि मदतनीसांनी तयार करून घेतलेल्या झोळीची कल्पना मिताली यांना खूप आवडली होती. त्यानंतरच त्यांनी हा निर्णय घेतला आहे. राज्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय. मुंबईमध्ये सकाळीच पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. बंगालच्या समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने सध्या पाऊस सुरू आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पाऊस होईल. मुंबईसह उपनगरामध्येही पावसाचा अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. एका भाजप नेत्याच्या मुलाने स्वतःच्या अपघाती मृत्यूचा बनाव रचून कोट्यावधींच्या कर्जातून सुटका करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर हा नाटकी कट उघडकीस आणला असून संबंधित युवकाला महाराष्ट्रात शिर्डी आणि शनिशिंगणापूरमध्ये फिरताना अटक करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काल पंच्याहत्तरावा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राजकारणात अशा प्रसंगी कटुता ठेवू नये. यशवंतराव चव्हाण यांच्या संस्कारानुसार आम्ही वागणारी माणसं आहोत असं शरद पवार यांनी सांगितलं. शरद पवारांनी आज सकाळी कोल्हापूरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. नरेंद्र मोदींना अवतार पुरुष म्हणण्याच्या गोष्टी मला समजत नाही. माझ्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला नरेंद्र मोदी स्वतः आले होते. नरेंद्र मोदींनी राजकारण आणलं नाही, आम्ही आणत नाही असंही शरद पवार म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सतरा सप्टेंबर या जन्मदिनापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या दोन ऑक्टोबर या जयंतीपर्यंत मोहीम स्वरूपात सेवा पंधरवडा राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने भंडारा जिल्ह्यात सदर कार्यक्रमाला बुधवारपासून सुरुवात झाली असून भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद कक्षात जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सेवा पंधरवाड्यात क्षेत्रीय पातळीवरील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सामूहिक प्रयत्नाने काम करून उद्दिष्ट साध्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी सावन कुमार यांनी केले. कार्यक्रमाला जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी तसेच वीरमाता व वीरपत्नी आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी सावन कुमार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी लीना फलके, महसूल उपजिल्हाधिकारी पूजा पाटील, उपजिल्हाधिकारी भूसंपदा जे पी लोंढे, जिल्हा माहिती अधिकारी शैलजा वाघ दांदळे यांसह अन्य विभाग प्रमुख उपस्थित होते. तीन टप्प्यांमध्ये राबविण्यात येणाऱ्या या अभियानामध्ये सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीतील पहिल्या टप्प्यांमध्ये पांदन रस्तेविषयी मोहीम राबवण्यात येईल, तर दिनांक तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या दुसऱ्या टप्प्यांमध्ये सर्व सर्वांसाठी घरे या उपक्रमासाठी पूरक उपक्रम राबवले जातील. तर अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या अंतिम टप्प्यांमध्ये जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत स्थानिक परिस्थितीचा विचार करून नाविन्यपूर्वक उपक्रम राबवले जाणार आहे. हे विशेष सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.